श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आणि या दिवशी महालक्ष्मी देवीचे कुंकवाच्या साहाय्याने अभिषेक करणे अत्यंत शुभ व चांगले मानले जाते. या दिवशी कुंकूचा अभिषेक करायला पाहिजे. लागणारे साहित्य: पूजा, महालक्ष्मीची मूर्ती, फोटो, स्वच्छ पाणी, तांब्या, कलश, कुंकू, ताजं लाल कुंकू, हळद, तांदूळ, अक्षदा, लाल फुलं, कमळ असे तर सर्वोत्तम, लाल वस्त्र, चुनरी, मिठाई, नैवेद्य, अगरबत्ती, धूप, तुपाचा दिवा, रांगोळी, हळद, पंचामृत, दूध, दही, मध आणि साखर, तूप, चंदन, सुपारी, नारळ, घंटा, पाठ, पोथी आणि लहान आसन. अभिषेकाची पद्धत. कुंकुमाने अभिषेक कसा करावा याची पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी घर स्वच्छ करा. देवीसमोर तुपाचा दिवा लावा. लाल वस्त्र अंथरून देवीची मूर्ती ठेवावी. थोडं गंगाजल शिंपडावं. अभिषेकाची प्रक्रिया. सर्वप्रथम देवीला ओम श्री लक्ष्मी नमः म्हणत अंजली अर्पण करावी. देवीची मूर्ती स्वच्छ पाण्याने हलके शिंपडून शुद्ध करावे. पंचामृताने हलका अभिषेक करा. जर मूर्ती धुण्यास योग्य नसेल तर फक्त तळाशी अभिषेक करा. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कुंकूचा अभिषेक. उजव्या हातात थोडं कुंकू घ्या, त्यात पाण्याचा थेंब टाका. ते कुंकू हलकं पातळ करून देवीच्या कपाळावर, मूर्तीच्या हृदयस्थानी हलक्या हाताने लावा. हात फिरवत म्हणावे, महालक्ष्मी नमः, कुंकुमप्रियास नमः. हा लक्ष्मीचा मंत्राचा जाप करावा. देवीला लाल फुलाचा हार अर्पण करा. हळद, कुंकू, अक्षदा, चंदन लावा. गोड प्रसाद अर्पण करा. लक्ष्मी स्तोत्र म्हणायचा. लक्ष्मी नामावली किंवा शुक्र मंत्र जप केला तरी चालेल. आजचा विशेष मंत्र फक्त लक्ष्मीचा मंत्र 11 वेळा जरी म्हटला तरी म्हणावा.
लक्ष्मीचा बीज मंत्र हा 11 वेळा जप करावा. ओम श्री महालक्ष्मीय नमः, ओम श्री महालक्ष्मीय नमः हा मंत्र 11 वेळा जप करावा. अभिषेकानंतर देवीपुढे शांत बसून ध्यान करा. दिवा किमान 7 मिनिटे प्रज्वलित ठेवा. नैवेद्य सर्वांना वाटा. अंतिम प्रार्थना करा. हे माता लक्ष्मी, माझ्या घरात शांती, सौख्य, आरोग्य आणि धनलाभ होऊ दे. ही तुझ्या आणि माझ्या मुलांना चांगली सद्बुद्धी दे, चांगली विद्या दे. हे म्हणून देवीला प्रार्थना करावी व तिचा पूर्णपणे पूजा करावी. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.